नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुलगावात तीन लाकडाच्या दुकानांना भीषण आग लागली. आगीत तीनही दुकाने पूर्णपणे जळून खाक, तर नायब तहसील कार्यालय थोडक्यात बचावले. रात्री साडेबारा वाजता लागली आग. तीनही दुकानांमधील लाखोंचं लाकूड जळून खाक झाले. उघड्यावर लाकूड असल्याने आगीने काही वेळेतच केलं रौद्र रूप धारण. टालला लागूनच नायब तहसीलदार कार्यालय मात्र आग आटोक्यात आल्याने कार्यालय वाचले. आग आटोक्यात आणण्यासाठी लागले तब्बल तीन तास. पुलगावच्या केंद्रीय दारुगोळा भंडार, पुलगाव नगरपालिका आणि देवळी नगरपालिका, आर्वी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आग आणली आटोक्यात. आग आटोक्यात आणण्यासाठी एकूण आठ अग्निशमक बंब लागले. अभिषेक शुक्ला, सुशील देवतळे, कांता पणपालिया यांची होती लाकडाची टाल. तीनही टालमध्ये विक्रीसाठी ठेवलेले लाकूड पूर्णपणे जळून खाक. आग आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट.